दिल्लीचे तख्त राखण्यासाठी राजकारणात आता चांगलीच चढाओढ पाहायला मिळतीये. पाच फेब्रुवारीला दिल्लीचं भवितव्य हे मतपेटीत कैद होणार आहे आणि आठ फेब्रुवारीला दिल्लीच्या गडावर कोणाचा झेंडा फडकणार हे कळणार आहे. कालच प्रचाराच्या तोफा ज्या आहेत त्या थंडावल्या आहेत. आता निवडणूक घोषित होताच आश्वासनांचा सुकाळ सुरू होतो, हे आपल्यासाठी काही नवीन नाहीये. म्हणजे देत दणादण घोषणांचा पाऊस पडतो, म्हणजे सगळीकडे नुसता चिखल. त्यातल्या किती पूर्ण होतात किती नाही हा आपला आत्ता चर्चेचा विषयच नाहीये. पण दिल्ली निवडणुकीत आश्वासनं, त्यांच्या घोषणा यांची मालिकाच पाहायला मिळाली. दिल्लीच्या प्रचारात आप, भाजप आणि congress यांच्यात शर्यत रंगली होती. घोषणांची खैरात पाहायला मिळाली. पण आता सत्तेचं गणित जे आहे ते बदलणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. एकंदरीतच दिल्लीच्या विधानसभा निवडणुकीत आतापर्यंत समोर आलेल्या सर्व आश्वासनांची उधळण पाहता एकतर दिल्लीकर हे खरोखर गरीब तरी असावेत किंवा सारे काही नाममात्र दरात अथवा मोफत देण्यासाठी दिल्लीच्या खजिन्यात भरपूर पैसा तरी असावा असं वाटतंय. एरवी सगळ्याच निवडणुकांमध्ये आश्वासनांवर चर्चा होत असते, पण रेवडी म्हणून संबोधल्या गेलेल्या मोफत आश्वासनांचा प्रयोग दिल्लीच्या प्रयोगशाळेत खऱ्या अर्थाने झाला. त्यामुळे दिल्लीच्या घोषणांनी सगळ्या देशाचं लक्ष वेधून घेतलं. फक्त घोषणांनीच नाही तर आपचे सर्वेसर्वा घुंगरू शेठ म्हणजेच केजरीवाल यांनी जे आरोप केले त्यावर सुद्धा बरीच चर्चा झाली. म्हणजे सत्ता हातातून जाते असं म्हटल्यावर माणूस वेडापिसा होतो, सैरभैर होतो ते म्हणतात ना, तसं झालंय. यमुना नदीत विष मिसळल्याचा आरोप त्यांनी केला. जल जिहाद ही संकल्पनाच त्यांनी सुरू केली. म्हणजे आरोप करावा पण त्याला सुद्धा काही लिमिट असते, त्या सगळ्या मर्यादाच त्यांनी सोडून दिल्या. म्हणजे प्रचारात वाटेल ते बोलायचं, रामायणाचे महाभारताचे काहीही चुकीचे संदर्भ द्यायचे, असं कसं चालेल? पण आता केजरीवालांना निवडणुकीपूर्वीच चांगलाच दणका बसलाय. पक्ष गळतीला सुरुवात झालीय. सत्ताधारी आप पक्षाच्या आठ आमदारांनी आता राजीनामे दिलेत. आप पक्ष हा त्यांच्या प्रामाणिक विचारसरणीपासून दूर जात असल्याचा आरोप करत या आठ आमदारांनी पक्षाला रामराम ठोकलाय. पक्षाने दिलेली आश्वासनं पूर्ण केली नाहीयेत, शीश महालाचा मुद्दा आहे, भ्रष्टाचार आहे, केजरीवालांवरचा विश्वासच उडाला अशी कारणं या आमदारांनी दिली आहेत. म्हणजे भ्रष्टाचार विरोधातील आंदोलनातून जन्म झालेल्या आप पक्षावर या दहा वर्षांच्या काळात भ्रष्टाचाराचे बरेच आरोप झाले. म्हणजे केजरीवालांसह त्यांचे अनेक महत्त्वाचे नेते तुरुंगात सुद्धा जाऊन आले.
मला सरकारी घर नको, गाडी नको असा मोठेपणा मिरवत सांगणाऱ्या केजरीवालांनी दहा वर्षांपूर्वी सत्ता मिळाल्यानंतर गाड्या, घर अगदी हक्काने घेतलं. कोट्यावधी रुपये खर्च करून राजेशाही असा शीश महाल उभा केला. अहो, एवढे पैसे आले कुठून? तुम्हाला घर नको होतं, गाडी नको होती, मग तो महाल कशाला हवा? निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बिनबुडाचे आरोप करत सुटायचं ही तर केजरीवालांची जुनी पद्धत. म्हणजे खोटी नाटी आश्वासनं देऊन जनतेची दिशाभूल करायची आणि अंगाशी आलं की केंद्रातील भाजपच्या अंगावर टाकून मोकळं व्हायचं. पण आता ही नाटकं जनतेला पण कळायला लागली आहेत. आतापर्यंत जाहीरनाम्यात अनेक फसवी आश्वासनं त्यांनी दिली. दहा वर्षात काही पूर्ण करू शकलो नाही हे मान्य पण केलं, पण पुन्हा तिसऱ्यांदा सत्ता स्थापनेची संधी दिल्यास ती आश्वासनं पूर्ण करू असं निर्लज्जपणे केवळ केजरीवालच सांगू शकतात. पण त्यांचा हा खोटेपणा त्यांच्याच पक्षातील लोकांनी उघडा केलाय आणि राजीनामा दिल्याने त्यांचा नाटकी बुरखा हा टराटरा फाडला. दुसरीकडे पंतप्रधान मोदी यांनी भाजप दिल्ली जिंकेल असा विश्वास व्यक्त केलाय. त्यांनी दिल्लीतील आप विरुद्ध भाजप लढतीचा उल्लेख एकीकडे आपत्ती तर दुसरीकडे मोदी गॅरंटी असा केलाय. ते काय म्हणाले पाहूया.
साथियों, दिल्ली की आपदा पार्टी ने यहां के ग्यारह साल बर्बाद कर दिए हैं। मेरे दिल्ली के हर परिवार से प्रार्थना है कि राज्य में हमें आप सबकी, दिल्ली वासियों की सेवा का मौका जरूर दें। मैं गारंटी देता हूं, आपकी हर मुसीबत, हर परेशानी को दूर करने के लिए खप जाऊंगा। गरीब हो या मिडिल क्लास, हर परिवार का जीवन खुशहाल हो, ऐसी डबल इंजिन सरकार दिल्ली को मिलेगी।
आता मोदींनी जरी विश्वास व्यक्त केला असला तरी दिल्लीकर काय करतात यावरच सगळं अवलंबून आहे. म्हणजे दिल्लीत वायू प्रदूषण आणि राजकीय प्रदूषण पण वाढलंय. केजरीवालांसारख्या दुटप्पी धोरण असलेल्या व्यक्तीच्या हातात दिल्लीचा गड असेल तर जरा अवघडच आहे म्हणायचं. त्यामुळे यंदा मोदींचा विश्वास खरा ठरणार का आणि सत्ता बदल होणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. तुर्तास मी इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या विषयासह पुन्हा भेटूया. पण तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar D G nine. नमस्कार.